जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आमच्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आज येथे एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे मे जून या महिन्यात करावयाची काही शेतीची महत्त्वाची कामे. तर चला बघूयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मे ते जून या काळात शेतात कोणती महत्त्वाची कामे करावी लागतात व ती कशी करायची. हा काळ म्हणजे उन्हाळ्याचा शेवट आणि पावसाळ्याची सुरुवात. या काळात योग्य नियोजन केल्यास चांगले उत्पादन आणि नफा मिळवता येतो. तर चला सुरुवात करूया. तर महत्त्वाचा पहिला मुद्दा, हवामान आणि मातीची तयारी कशी असावी. मे ते जून मे जून महिन्यात माती कोरडी असते, पण पेरणीसाठी योग्य असते. या काळात मातीची खोल नांगरणी करावी. सेंद्रिय खतांचा वापर करून मातीची सुपीकता वाढवावी. जर शक्य असेल तर माती परीक्षण करून त्यानुसार खत व्यवस्थापन सुद्धा करावे. तर दुसरा मुद्दा, पेरणीची तयारी. या काळात भेंडी, मिरची, टोमॅटो, दोडका, कारली, काकडी, वांगी, चवलाई, कोथिंबीर आणि पालक यासारखे भाजीपाला पिके लावता येतात. बियाणांची निवड करताना त्यांची गुणवत्ता आणि रोगप्रतिकारक क्षमतासुद्धा वाप तपासावी. बियाणांना औषध प्रक्रिया करून करूनच पेरणी करावी. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा, तर सिंचन व्यवस्था कशी असावी. पावसाळा सुरू होण्याआधी पाण्याची योग्य व्यवस्था असणे गरजेचे आहे. ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन यंत्रणा तपासून दुरुस्त करावी. विहीर, बोरवेल किंवा पाण्याच्या टाक्या स्वच्छ धुवून ठेवाव्यात. चौथा मुद्दा, नर्सरी तयार करणे. टोमॅटो, मिरची, वांगी यासारख्या पिकांसाठी नर्सरी तयार करणे फायदेशीर ठरते. नर्सरीसाठी हलकी माती, योग्य छाया आणि नियमित पाणी देणे आवश्यक आहे. तसेच रोपे तयार झाल्यावर ती मुख्य शेतात लावण्यासाठी सज्ज असतात. तर आता आपण बघणार आहोत पाचवा महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे आंतरमशागत व तण नियंत्रण कसं असावं. तण हे पिकांच्या वाढीस अडथळा निर्माण करतात. त्यामुळे वेळोवेळी तण काढणे किंवा जैनिक जैविक तणनाशक फवारणी करणे गरजेचं आहे. आंतरमशागत केल्याने मातीला हवा मिळते आणि पिकांची मुळे मजबूत होतात. सहावा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच रोग व कीड नियंत्रण कसं असावं. उन्हाळ्यात कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव जास्त होतो. त्यासाठी जैविक आणि रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा. पिकांवर नियमित निरीक्षण ठेवावे आणि लक्षणे दिसताच उपाययोजना करावी. त्याचबरोबर सातवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच फळपिकांची लागवड कशी असावी. पपई, टरबूज आणि खरबूज यासारखी फळपिके या काळात लावता येतात. लागवडीसाठी योग्य अंतर ठेवावे आणि झाडांना आधार द्यावा. फळपिकांसाठी पाणी आणि खत व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचे ठरते. तर आठवा मुद्दा, शेती यंत्रणा यंत्राची देखभाल. ट्रॅक्टर, पंप, फवारणी यंत्रे यांची तपासणी करून ठेवावी. पावसाळ्याच्या तयारीसाठी सर्व यंत्रणा कार्यक्षम ठेवणे आवश्यक आहे.
वेळेवर देखभाल केल्यास उत्पादनात अडथळा येत नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच सेंद्रिय खत तयार करणे. सेंद्रिय खत तयार करण्यासाठी शेणखत, कंपोस्ट आणि इतर जैविक पदार्थाचा वापर करावा. हे खत मातीची सुपीकता वाढवते आणि पिकांच्या वाढीस मदत करते. नंतर दहावा आणि महत्त्वाचा मुद्दा, तटबंदी आणि संरक्षण. शेताच्या आजूबाजूला तटबंदी करावी, जेणेकरून जनावरे आणि इतर प्राणी शेतात प्रवेश करून करू शकणार नाहीत. तसेच शेतांचे संरक्षण करण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. अकरावा मुद्दा अकरावा आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजेच बियाणांचे साठवण. बियाणांचे योग्य साठवण करणे आवश्यक आहे. त्यासाठी कोरड्या आणि थंड ठिकाणी बियाणे ठेवावीत. बियाणांची गुणवत्ता टिकवण्यासाठी योग्य पद्धतीचा वापर करावा. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची कामे आहेत जी आपल्याला मे ते जून या महिन्यात पूर्ण करायची आहेत. मित्रांनो, योग्य नियोजन, मेहनत आणि वेळेवर काम केल्यास तुम्ही या हंगामात चांगले उत्पन्न मिळवू शकतात. मी तर म्हणेल, शेती ही फक्त व्यवसाय नाही, तर ती एक जीवनशैली आहे. शेतकरी हा देशाचा खरा पोशिंदा आहे. त्यांच्या कष्टामुळेच आपल्याला अन्न मिळते. तर चला देऊया शेतीला मान, करूया शेतकऱ्याचा सन्मान. तर मित्रांनो, हा आमचा छोटासा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीबरोबर. धन्यवाद.